जय हिंद मित्रांनो, बघा आपण आज समाज कल्याण विभाग पदभरती 2024 साठी गणित व बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिका अभ्यासत आहोत. बघा, ही प्रश्नपत्रिका TCS या पॅटर्नवर आधारलेली असून आपण गृहपाल निरीक्षक या पदासाठी जी आहे ही प्रश्नपत्रिका अभ्यासत आहोत. बघा, अत्यंत शॉर्ट ट्रिकनुसार बघा आपण ही प्रश्नपत्रिका तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत अभ्यासून घ्या. नवीन असेल आपल्या चॅनलवर, आपल्या चॅनलला आत्ताच तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. बाकी व्हिडिओ सुद्धा शेवटपर्यंत बघून घ्या. बघा, पहिला प्रश्न कशा प्रकारचा आहे. दोन संख्यांचे मसावी 6 असून त्यांचा लसावी 72 आहे, त्या संख्या 3:4 प्रमाणात आहेत, तर त्या संख्या कोणत्या आहेत असा प्रश्न विचारला आहे. बघा मित्रांनो, जर क्वालिटी वगैरे जर थोडं कमी दिसत असेल तर तुम्ही जे आहे बघा क्वालिटी तुम्ही वाढवून घ्या. व्हिडिओची जी बघा क्वालिटी आहे ती तुम्ही वाढवून घ्या, तुम्हाला म्हणजे तुम्हाला व्हिडिओ हा क्लिअर दिसून येईल. तर बघा, दोन संख्यांचा मसावी हा 6 असून त्यांचा लसावी 72 आहे, त्या संख्या 3:4 प्रमाणात आहेत, तर त्या संख्या कोणत्या असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी आयोगाने विचारला आहे. बघा, हा आपण प्रश्न कशा प्रकारे सोडवू शकतो. बघा, जर त्या दोन संख्या जर आपण या मानल्या तर बघा त्या जर दोन संख्या आपण कोणत्या मानल्या, 3 व 4, या 3 आपण या संख्या त्या मानायच्या. तर बघा, आपण या ठिकाणी या 3ला 3x व 4x प्रमाणामध्ये आपण घेऊन टाकू. या ठिकाणी 3x व 4x प्रमाणामध्ये. आता बघा, सरळ हे 6 मसावी व लसावी, तर काय 6 गुणिले सरळ 72 आलं घ्या. मग पुन्हा याच्या छेदाखालीच बघा हे जे आहे 3x गुणिले 4x घ्या, हेच 3x गुणिले जे 4 आहे 4x आहे हेच 3 गुणिले 4 घ्या आणि बरोबर हे x गुणिले x झालं किती, x चा वर्ग. आता बघा आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर जे आहे या ठिकाणी आपल्याला मिळून जाईल. बघा, 3 1 3, 3 2 6, 4 1 4, पुन्हा 4 1 4, उरलं किती 4, 7 मधून 4 गेले उरलं किती 3, पुन्हा 4 8 32 आलं किती 18. पुन्हा बघा बरोबर आता x चा वर्ग बरोबर हे किती 18 गुणिले 2 आलं. तर बघा x चा वर्ग बरोबर आता किती आला आपल्याला 18 गुणिले 2 36. तर बघा 36 x चा वर्ग म्हणजे आता या 36चा आपल्याला वर्गमूळ काढून घ्यावं लागेल. तर या 36चा वर्गमूळ किती 6 आहे. 6 हे आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी योग्य सॉरी, योग्य आन्सर नाही बघा. आणि काही या ठिकाणी बघा पर्यायामध्ये फक्त 6 सुद्धा असू शकतं. तुम्ही सरळ तिथं घाई गडबडीमध्ये 6 करू नका, कारण बघा 6 आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर या ठिकाणी नाही. तर आपल्याला योग्य आन्सर काढण्यासाठी या 6ने आता या गुणोत्तराला भागून गुणून घ्यावे लागेल. तर बघा तसेच आपण 6 गुणिले पहिलं गुणोत्तर कोणतं 3, म्हणून 3 घेऊ. 6 त्रिक 18, 18 आलं. परत हे 6 घ्या गुणिले हे दुसरं गुणोत्तर 4, 6 चौक 24. म्हणजेच बघा आपला प्रश्न योग्य आन्सर या ठिकाणी किती 18 24 हे गुणोत्तर असणार आहे. बघा आहे काय, तर आहे बघा पर्याय क्रमांक अच या प्रश्नाचे आपल्या योग्य आन्सर आहे. पुढे बघा दुसरा प्रश्न, परबतला 5 विषयातील 80, 68, 82, 56, 74 असे गुण मिळाले तर परबतला सरासरी किती गुण मिळाले असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर बघा परबतला 5 विषयामध्ये 80, 68, 82, 56, 74 असे गुण मिळाले तर परबतला बघा एकूण सरासरी टक्केवारी आपल्याला किती मिळाली ते काढायचं आहे. तर बघा ती टक्केवारी काढण्यासाठी या सर्व अंकांची आपल्याला सर्वोत्तम बेरीज करून घ्यावे लागेल. तर कशा प्रकारे बघा आपण खाली ते गणित मांडून घेऊ. सरळ हे 80 घेऊन टाका पहिलं, प्लस 68 प्लस हे 3 नंबरचे 82 प्लस 56 प्लस हे 74. आता बघा याच्या छेदामध्ये आपल्याला किती घ्यावं लागेल, तर हे 5 विषय आहेत, 1 2 3 4 व हे 5, हे 5 विषय आहेत म्हणून आपल्या छेदामध्ये याच्या 5 घ्यावं लागेल. बघा आता जर इथं जर समोरची प्रोसेस केलं तर या सर्वांची जर आपण वरची जर बेरीज केली तर ती बेरीज येते बघा 360. एकदा तुम्ही करून बघा, आपला टाइम वाचाव त्यासाठी मी बघा डायरेक्ट याचं बेरीज घेतलेली आहे. इथं बेरीज वगैरे काय करून घेतली नाही. तुम्हाला काही बेरीज वगैरे करून घ्यावं वाटली तर तुम्ही सुद्धा इथं बाजूला बेरीज करून पाहू शकता, तुमचं एक हे होऊन जाईल सराव त्याच्या प्रकारे. तर बघा सरळ इथे 360 या सर्वांची बेरीज आहे, छेदामध्ये एकूण विषय किती 5, म्हणून तो 5 घेऊन टाकू. आता बघा 5 1 5, पुढे 5 7 35, उरलं किती 1, 5 2 10, म्हणजेच 72 गुण या ठिकाणी बघा परबतला बघा मिळालेले असतील, लक्षामध्ये घ्या. पर्याय क्रमांक अ परत आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे या ठिकाणी. पुढे बघा प्रश्न क्रमांक तिसरा, रामने रुपये 5000ला खरेदी केलेला मोबाईल 10% नफ्याने श्यामला विकला. तोच मोबाईल 10% तोट्याने सुरेशला विकला तर सुरेशची खरेदी किंमत किती असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. बघा, रामने रुपये 5000 रुपयाला खरेदी केलेला मोबाईल 10% नफ्याने श्यामला विकलाय. तेच श्यामने मोबाईल जे आहे 10% तोट्यानं सुरेशला विकलाय. तर बघा, सुरेशची खरेदी किंमत आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे. प्रश्न थोडासा अवघड आहे, डिफिकल्ट, पण कशा प्रकारे सोडवायचं अत्यंत सोपे पद्धत तुम्हाला सांगून टाकतो. सरळ बघा, रामने कितीला खरेदी केलंय? 5000ला खरेदी केलंय, म्हणून या ठिकाणी आपण 5000 रक्कम घेऊन टाकू, प्लस सॉरी गुणिले 10% नफा म्हणून वरी 10% घ्या आणि टक्क्यांच्या खाली कधीही 100 घ्यावे लागते, लक्षामध्ये घ्या, म्हणून खाली 100%. आता बघा, आपण सर्वप्रथम याचा गुणाकार करून घेऊ. सरळ हे 2 0 कट, हे वरचे 2 0 कट, उरलं किती? हे 50 गुणिले हे 10. तर बघा, 50 गुणिले जर हे 10 केलं, 5 1 5 सरळ हे समोरचे 2 0 जशास तसे म्हणजे 500, म्हणजे 500 रुपये जे आहेत बघा याला लागून आलेले आहेत रामला. म्हणजे यानं कितीला विकलाय तो फोन श्यामला, ते रामनं श्यामला हा फोन 500, 5000 प्लस 500 म्हणजेच 5500 रुपयाला बघा रामने श्यामला फोन विकला आहे. तर बघा, तर श्यामने सुरेशला फोन किती रुपयाला विकलाय तेच आपल्याला काढायचं आहे. तर 10% तोट्याने त्याने जे आहे या ठिकाणी विकलेला आहे. तर बघा, आपण सरळ हे 5500 हे गुणिले हे वरी 10% प्लस तसंच जे आहे बघा याच्या छेदामध्ये आपल्याला 100% या ठिकाणी सुद्धा घ्यावं लागेल. तर आता बघा, हे 2 0 कट, हे 2 0 कट, आता आलं किती बघा, बरोबर हे 55 गुणिले 10, हे 55ला 55 जशास तसे घेऊन टाका, 55 एके 55, हे समोरचं 0 जशास तसं आलं किती 550 या ठिकाणी आपल्याला आलेलं आहे. तर बघा, हे 550 जे आहेत या 5500 मधून आपल्याला मायनस करायचे आहेत. बघा, जर हे आपण 5500 मधून जर हे 550 जर आपण मायनस केलो तर आपल्याला भेटतील किती बघा या ठिकाणी 4950 रुपये. आपल्या हे प्रश्नाचे योग्य आन्सर, शेवटचं आन्सर असणार आहे किती 4950 रुपये. पर्याय क्रमांक क आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर या ठिकाणी असणार आहे.
चौथा प्रश्न बघा, एका शेतकऱ्याचे 10,000 रुपये रक्कमेचे 15% सरळ व्याजाने घेतले, शेतकऱ्याने घेतले बरं, 5 वर्षाकरिता नंतर त्याने 10,000 रुपये आणि त्याच्या जवळील मोबाईल देऊन कर्जाच्या रक्कमेची परतफेड केली तर शेतकऱ्याच्या जवळील मोबाईलची किंमत जी आहे बघा आपल्याला या ठिकाणी विचारली आहे. तर बघा, एका शेतकऱ्याचे 10,000 रुपये रक्कमेचे कर्ज 15% सरळ व्याजाने घेतले, 10 वर्षानंतर त्याने 10,000 रुपये आणि त्याच्या जवळील मोबाईल देऊन कर्जाच्या रक्कमेची परतफेड केली तर शेतकऱ्याच्या जवळील मोबाईलची किंमत किती असा आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारला. बघा आपण या ठिकाणी मोबाईलची किंमत कशा प्रकारे काढू शकतो. सरळ एकूण रक्कम किती आहे बघा, एकूण ती त्याचा मुद्दल किती आहे या ठिकाणी, तर एकूण बघा 10,000 आहे, म्हणून एकूण 10,000 आपण मुद्दल घेऊन टाकू. गुणाकारामध्ये बघा किती 15% दर, म्हणून या ठिकाणी आपण 15% दर सुद्धा घेऊन टाकू. आता बघा टक्क्याच्या खाली एक बार तुम्ही 100% घेऊन टाका, 100%. आता बघा या ठिकाणी आपण हे 1 0 कट करू, हे 1 0 कट करू, उरलं किती 100 गुणिले 100 गुणिले 15 उरलं, 100 गुणिले आता बघा 15 एक 15, हे समोरचे 2 0 जशास तशी. आता बघा हे सरळ 1500ला 1500 जशास तसे घेऊन टाका आणि याच्या गुणाकारामध्ये हे किती 5 वर्ष घेऊन टाका, 5 वर्षानंतर तो परत करत आहे म्हणून 5 वर्ष घेऊन टाका. आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर झालं, आन्सर या ठिकाणी झालं. 15 5 75 घेऊन टाका, 15 5 आले किती 75, हे समोरचे 2 0 जशास तसे. ही झाली बघा त्या शेतकऱ्याच्या मोबाईलची किंमत 7,500 रुपये. आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे पर्याय क्रमांक क या ठिकाणी. पुढे बघा प्रश्न क्रमांक 5वा. बघा हा प्रश्न कसा आहे, एका त्रिकोणाच्या कोनाचे गुणोत्तर 2:3 3:4 आहे तर त्याचा सर्वात लहान व मोठा कोन यातील फरक किती असेल. बघा एका त्रिकोणाच्या कोनाचे गुणोत्तर जे आहे 2:3 3:4 आहे तर त्याचा सर्वात लहान व मोठा यातील फरक किती असेल. तर बघा या सर्वांच्या गुणोत्तरची बेरीज करून या ठिकाणी आपल्याला प्रश्नाचे योग्य आन्सर काढावं लागेल. तर बघा या जर सर्वांच्या बेरीज केली तर आली किती 2 + 3 3 + 4, जर सर्वांच्या बेरीज केली आली किती 9 बरोबर 180 अंश हे या त्रिकोणाचे क्षेत्रफळ असतं, ते आपल्याला क्षेत्रफळ या ठिकाणी घेणं आवश्यक आहे. तर बघा सरळ आता हे 180 छेद 9 झालं. आता बघा 9 1 9, 9 2 18 आणि हे समोरचं 0 जशास तसं. तर बघा आपल्याला या ठिकाणी आता 20 जे आहे अंक मिळालेला आहे. आता आपण लहान व मोठा कोन या ठिकाणी काढू शकतो.
तर बघा 20 गुणिले जर 2 केलं तर आता आपल्याला लहान कोन मिळाला, 20 दोन्ही 40. पुन्हा 20 गुणिले 4 केलं तर मोठा कोन सुद्धा मिळाला, 20 चौक 80. आता सरळ या 80 मधून हे 40 जर आपण मायनस केले, आलं किती? 40% हे आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर या ठिकाणी असणार आहे. पर्याय क्रमांक 5च्या प्रश्नाचं योग्य आन्सर पर्याय क्रमांक क आहे. लक्षामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे कशा प्रकारे काढू शकतो. पुढे बघा प्रश्न क्रमांक 6वा. बघा हा आपला शेवटचा प्रश्न आहे. तर बघा सिल्लोड ते पैठण अंतर 180 किलोमीटर, पैठण ते वैजापूर अंतर 100 किलोमीटर, वैजापूर ते सिल्लोड अंतर 100 किलोमीटर असेल आणि सरासरी वेग 40 किलोमीटर तास असेल तर एकूण किती तासांमध्ये एक व्यक्ती सिल्लोड वैजापूर पैठण सिल्लोड हा प्रवास पूर्ण करेल? तर बघा सिल्लोड ते पैठण अंतर किती? 180 किलोमीटर आहे. पैठण ते वैजापूर अंतर 100 किलोमीटर, वैजापूर ते सिल्लोड अंतर किती? 100 किलोमीटर परत असेल आणि जर सरासरी वेग 40 किलोमीटर तास असेल तर किती तासामध्ये एक व्यक्ती सिल्लोड वैजापूर पैठण सिल्लोड हा प्रवास पूर्ण करू शकेल असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. जास्त ताण या ठिकाणी तुम्हाला घ्यायची काहीही गरज नाही. अत्यंत म्हणजे अत्यंत सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगून टाकतो. ती म्हणजे बघा कशा प्रकारे आहे. तर तुम्ही सूत्रानुसार जरी चाललात तर चालेल किंवा मी जे ट्रिक सांगतो त्या ट्रिकनुसार चाललात तरीही चालेल. तर मी सूत्र काय सूत्राची वगैरे पद्धत वापरणार नाही, सरळ तुम्हाला या ठिकाणी उत्तर सांगून टाकतो. सरळ बघा हे जे अंतर आहे या अंतराचे सर्वप्रथम आपण बेरीज करून घेऊ. तर बघा अंतर किती आहे बघा, पहिलं 180 आहे म्हणून 180 प्लस हे परत पुन्हा 100 किलोमीटर आहे, पुन्हा हे 100 किलोमीटर आहे. छेदामध्ये तर वेग किती आहे बघा त्याचा ताशी किलोमीटर 40 आहे म्हणून या ठिकाणी आपण 40 घेऊन टाकू. आता या जर सर्वांची बेरीज केली तर झालं किती? 380 छेदामध्ये हे 40 दशास तसं. आता बघा हे शून्य कट शून्य कट, 4 1 4, 4 9 36, उरलं किती 2, खाली पॉईंट द्या, वरती शून्य वाढून घ्या, 4 5 20, आलं किती बघा 9.5. 9.5 म्हणजेच किती? 9.5 म्हणजे 9 तास 30 मिनिटे आहे बघा. 9.5 म्हणजे 9 तास 30 मिनिटे आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर हे शेवटचं असणार आहे. बघून घ्या आहे काय, तर बघा पर्याय क्रमांक अ आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर या ठिकाणी 9 तास व 30 मिनिटे हे आहे. तर बघा हे होते आपले आजचे 6 जे की TCS ने विचारलेले अत्यंत म्हणजे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, व्हिडिओला आपल्या लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत जरूर शेअर करून घ्या. आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही केलं नसेल आता सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. भेटू परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत पाहत राहा आपला आवडता यूट्यूब चॅनल. धन्यवाद.